आज आपल्याला एकदम पारंपरिक पद्धतीने साटोऱ्या कशा तयार करायच्या ते बघायचं आहे. तर या साटोऱ्या किंवा ज्या सांजोऱ्या आहेत त्या आपल्याकडे दोन प्रकारे तयार केल्या जातात. ज्या सारणामध्ये आपण खव्याचा वापर करतो त्या साटोऱ्या आणि ज्या सारणामध्ये आपण खव्याचा वापर न करता रव्याचा वापर करतो त्या म्हणजे सांजोऱ्या. तर आज आपल्याला खव्याचा वापर करून किंवा खव्याची स्टफिंग तयार करून साटोऱ्या तयार करायच्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी रव्याचा वापर करत आहे. 1 कप मी या ठिकाणी रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये आता आपल्याला 2 मोठे चमचे मैदा घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 पिंचभर आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे आपल्या गोडाच्या पदार्थाला चव छान येते. आता आपल्याला गरम तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. 2 चमचे मी या ठिकाणी तूप गरम करून घेतलेलं आहे आणि ते तूप आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 1 चमचा यामध्ये तूप टाकून घेतलेला आहे. 1 चमचा तूप टाकून आपल्याला या रव्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चोळूनच मी हा रवा छान मिक्स करत आहे. बाकीचं जे राहिलेलं तूप आहे ते देखील यामध्ये टाकून घेणार आहे. तर यासाठी मी 2 मोठे चमचे तुपाचा वापर केलेला आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी तेलाचा देखील वापर करू शकता, पण तेल देखील तुम्हाला गरम करूनच वापरायचं आहे. अर्धा कप मी या ठिकाणी दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये आपल्याला हे पीठ सुरुवातीला मळून घ्यायचं आहे. पूर्ण दूध मी रव्यावरती टाकलेलं आहे. दुधामध्ये आपल्याला हा रवा छान मळून घ्यायचा आहे. रवा आहे त्यामुळे यामध्ये पाण्याचा किंवा दुधाचा वापर आपल्याला जास्त करावा लागतो, कारण रवा जो आहे तो पाणी किंवा दूध असेल ते शोषून घेतो आणि डबल फुलतो. त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला जास्त वापरायचं आहे. अर्धा कप मी या ठिकाणी दुधाचा वापर केलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं पाण्याचा देखील वापर केलेला आहे. दूध आणि पाणी टाकून आपण हे पीठ अशा पद्धतीने एकदम मऊ असं मळून घेतलेलं आहे. एकदम घट्ट नाहीये किंवा एकदम पातळ देखील नाहीये. आपण यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला रवा फुलण्यासाठी याला 10 ते 15 मिनिट झाकून साईडला ठेवून द्यायचा आहे. आता आपले जे पीठ आहे ते फुलत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी साटोऱ्यासाठी लागणारं जे आतील सारण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे. साधारण 2 मोठे चमचे आपण रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला तुपावरती छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा मी छान भाजून घेतलेला आहे. रव्यामधून छान खुशबू देखील येत आहे. आता आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. रवा मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता सेम कढईमध्ये आपल्याला 1 चमचा खसखस टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण अर्धी वाटी यामध्ये किसलेलं खोबरं टाकून घेतलेले आहे. खोबरं आणि खसखस आपल्याला सोबतच भाजून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला खसखस टाकलेली आहे आणि खोबरं मी नंतर टाकलेलं आहे. तर तुम्ही अगोदर खोबरं भाजून घ्या, त्यानंतर तुम्ही यामध्ये खसखस टाका, कारण खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता आपण खसखस आणि खोबरं देखील छान भाजून घेतलेलं आहे. ज्या प्लेटमध्ये आपण रवा काढून घेतलेला आहे त्याच प्लेटमध्ये आपल्याला खोबरं आणि खसखस देखील काढून घ्यायचे आहे. अर्धी वाटी मी या ठिकाणी खवा घेतलेला आहे. खवा देखील आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. खवा कढईला चिटकू नये म्हणून मी यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे.
खवा देखील मी आता छान गरम करून घेतलेला आहे. आता खवा देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता हे जे साहित्य आहे ते थंड होत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी सारणासाठी लागणारी जी साखर आहे ती मिक्सरला बारीक करून घेऊया. अर्धी वाटी मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे. 4 वेलच्या मी या ठिकाणी सोलून घेतलेले आहे. वेलची देखील मी साखर सोबतच बारीक करून घेणार आहे.
4 ते 5 मी या ठिकाणी काजू घेतलेले आहेत आणि 4 ते 5 आपण या ठिकाणी बदाम घेतलेले आहेत. बदाम आणि काजू देखील आपल्याला मिक्सरला साखर सोबतच बारीक करायचे आहेत.
आपण ही साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आपण भाजून घेतलेले जे साहित्य आहे ते देखील थंड झालेले आहे. यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. खव्याचं आणि रव्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी बारीक केलेली 1 वाटी साखर टाकलेली आहे आणि बाकीची राहिलेली जी साखर आहे ती देखील मी यामध्ये नंतर टाकून घेतलेली आहे. मिश्रण आपण छान हाताने मिक्स करत एकजीव करून घेतलेला आहे. साटोरीमध्ये भरण्यासाठीचं जे सारण आहे ते आपलं तयार झालेलं आहे. एक 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. रवा आपला छान फुललेला आहे आणि पीठ पहिल्यापेक्षा थोडंसं मऊ झालेलं आहे. या पिठाला आपल्याला परत एकदा छान मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता पुरी एवढं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. साटोऱ्या तयार करण्यासाठी मी साच्याचा वापर करणार आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही साच्याचा वापर न करता या साटोऱ्या तयार करू शकता. गोल साचा घेतलेला आहे, त्या साच्याला मी थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे. ही पोळी गोलच लाटावी असं काही नाही, फक्त आपल्याला ही पातळ असं लाटून घ्यायचं आहे. छोटे छोट्या 2 पुऱ्यासारख्या तुम्ही लाट्या तयार करू शकता आणि नंतर देखील या साटोऱ्या भरून घेऊ शकता. लाटून घेतलेली जी पारी आहे ती आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे सारण भरून घ्यायचं आहे. याच्या ज्या कडा आहेत त्याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली जी साटोरी आहे ते तेलामध्ये फुटणार नाही किंवा उकलणार नाही. आता आपल्याला हा साचा बंद करून satori तयार करून घ्यायची आहे. साच्याचा जर वापर केला तर सर्व साटोऱ्या आपल्या सेम आकारामध्ये तयार होतील आणि बनवण्यासाठी देखील एकदम सोपे आहेत. आता या ठिकाणी मी अशा पद्धतीने ही satori तयार करून घेतलेली आहे. सर्व साटोऱ्या आपण सेम याच पद्धतीने तयार करून घेऊया. साच्याचा वापर न करता satori कशी तयार करायची ते आज आपण बघूया. पेढ्याच्या आकाराचे छोटे छोटे पिठाचे 2 गोळे घेतलेले आहेत. करंजी लाटताना आपण ज्या पद्धतीची पारी तयार करतो तशा पद्धतीचे आपल्याला 2 पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. एक पारी तयार करून घेतलेली आहे आणि दुसरी पारी देखील आपण सेम याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता या ठिकाणी मी 2 पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. पुरीच्या कडेला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे सारण भरून घ्यायचं आहे. पहिल्या पुरीवरती आता आपल्याला दुसरी पुरी ठेवून घ्यायची आहे. ही satori तयार करण्यासाठी मी वाटीचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने आपण दुसरी पुरी यावरती ठेवून घेतलेली आहे. याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला हाताने थोड्याशा दाबून घ्यायच्या आहेत. satori आपल्याला छान व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची. थोडी ती छान गोल आकारामध्ये तयार होण्यासाठी मी एका वाटीचा वापर करत आहे. एक वाटी घ्यायची आपल्याला आणि यावरती आपल्याला ठेवून जोरात प्रेस करून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग निघालेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे.
तर बघू शकता तुम्ही, साच्याचा वापर न करता देखील आपली satori एकदम छान गोल आकारामध्ये तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही साच्याचा वापर न करता एखाद्या वाटीचा किंवा ग्लासचा वापर करून ह्या साटोऱ्या तयार करू शकता. एकदम गोल आकारामध्ये आणि मस्त अशी आपली ही satori तयार झालेली आहे. साच्याचा वापर करूनच मी सर्व साटोऱ्या तयार करून घेणार आहे. तिसरी देखील satori आपण तयार करून घेतलेली आहे. सर्व साटोऱ्या मी या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला या साटोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. साटोऱ्या तळण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. तेल आपल्याला छान कमी गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला या साटोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तेलात बसतील एवढ्या साटोऱ्या आपल्याला यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला छान खमंग आणि खरपूस अशा या तळून घ्यायच्या आहेत. याची जी पारी आहे ती तयार करण्यासाठी आपण रव्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे आपल्या ज्या साटोऱ्या आहेत त्या पांढऱ्या शुभ्र अशा तयार होतील. तरी देखील आपण या साटोऱ्या थोड्या जास्त रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला साटोऱ्या छान आलटीपलटी करत तळून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवरतीच मी या साटोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. याचा रंग बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा आपल्या साटोरीचा रंग आलेला आहे. satori आपल्याला एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये काही एक्स्ट्रा तेल राहिलं असेल ते पूर्ण निघून जाईल. सेम याच पद्धतीने मी बाकीचे सर्व साटोऱ्या तळून घेणार आहे. सर्व साटोऱ्या मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत. खुसखुशीत अशा आपल्या या साटोऱ्या तयार झालेल्या आहेत. बाहेरील बाजूने एकदम छान कुरकुरीत आणि क्रिस्पी आहेत आणि आतमधून एकदम छान सॉफ्ट आणि गोड आहेत. तर एकदम मस्त अशा आपल्या पारंपरिक पद्धतीने साटोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला या ठिकाणी एक satori तोडून देखील दाखवत आहे. आतील
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला प्लीज कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.